ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. 30 एप्रिल 2025 रविवारी गुढीपाडवा आहे. मराठी नववर्षाचा पहिला दिवस. या दिवशी आपण जी उपाय व साधना करतो त्यामुळे संपूर्ण वर्ष सुखासमाधानाचे जाण्यास मदत होते. संपूर्ण वर्षात आपल्या घरात धन व धान्याची कमतरता पडू नये यासाठी एक लक्ष्मीकारक पोटली बनवायची असते व ही पोटली आपल्या घरातील किचनमध्ये बांधायची असते. त्यामुळे वर्षभर आर्थिक सुबत्ता, रोगराई टळणे, कर्ज फिटणे यावर हा प्रभावी तोडगा आहे. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, रोगराई आजारपण नष्ट व्हावे, घरातील क्लेश व व्यसने नष्ट होऊन घरातील वास्तव्य सुखाचे, समाधानाचे, उन्नतीचे, उत्कर्षाचे व भरभराटीचे असावे यासाठी हा तोडगा करावा व स्वतः अनुभव घ्यावा. गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदा वर्षारंभ दिनी किंवा कोणत्याही बुधवारी किंवा एकादशी दिवशी एका लाकडी पाटाखाली स्वस्तिक, ओम किंवा श्री काढावा. यापैकी कोणतीही रांगोळी काढावी. एक कोरा पाव मीटर सिल्कचा किंवा सॅटिनचा कपडा घ्यावा. त्यावर एक मूठभर गहू, एक लेकूरवाळी हळकुंड, एक रंगारी हिरडा, मूठभर नागकेशर, एक सुपारी, मूठभर मीठ हे सर्व घ्यावे. मीठ हे प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवावे, कारण ते मोकळे राहिल्यास त्याला पाणी सुटते. त्याचबरोबर चांदीच्या पादुका, तांब्याचे नाणे किंवा अंगठी या सर्व वस्तू हळद पावडरने पिवळा करून मांडाव्यात. हे करताना मुखात सतत ओम श्री विष्णवे नमः या धनदा मंत्राचा जप करावा. त्यानंतर या सर्व वस्तूंची गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करावी. 108 वेळा तुळशी माळेने ओम श्री विष्णवे नमः या धनदा मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर श्री गणेश, माता सरस्वती, आपले सद्गुरू, कुलदेवी कुलदेवता, आपले आराध्य दैवत, मातृपितृदेवता यांचे मनपूर्वक वंदन करून त्यांना सर्व करून त्या सर्व वस्तूंची गाठोडे किंवा पुरचुंडी बांधून स्वयंपाकघरात टांगून ठेवावी. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही जेव्हा जमेल त्यावेळी 5 मिनिटे ओम श्री विष्णवे नमः या धनदा ऐश्वर्यशाली मंत्राचा मानस जप करावा. वरील सर्व गोष्टी धनदा ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या असल्यामुळे याचा अनुभव येणारच. हा स्वानुभव घेऊन पाहावा. आणि या पोटलीला दररोज अगरबत्ती दाखवावी, धूपदीप ओवाळावे. त्याचबरोबर ओम श्रीम नमः या मंत्राचा देखील जप करावा. अशा प्रकारे आपण ही लक्ष्मीकारक पोटली तयार करू शकतो. अशा प्रकारे ही आजची झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.